गरिबांच्या प्रवासाची लालपरी म्हणजेच एसटी. ज्यावेळी सर्वप्रथम एसटी वाहतूक सुरू झाली त्यावेळी म्हणजे सन 1948 साली पहिल्या एसटीचा पहिलाच मार्ग होता, तो म्हणजे पुणे नगर मार्ग. या मार्गावरील एकमेव थांबा तोही शिरूर म्हणजेच घोड नदी, ज्यामुळे एसटी व शिरूरचे एक ऐतिहासिक नाते आहे. याच ऐतिहासिक ठिकाणी नव्याने 5 अत्याधुनिक एसटी बस सामील झाल्यात. त्यांचे लोकार्पण शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी झाले. यावेळी जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती पैलवान मंगलदास बांदल यांनी आपल्या शैलीत भाषण केले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
इथं आलाय ना उद्घाटनाला, तो फार हुशार आहे, एवढं लक्षात ठेवा. तुमच्यावर तर लक्ष आहेच, पण स्वतः मात्र जास्त लक्ष आहे, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी. हुशार माणूस आहे. आज सुरुवात होती आहे ज्या स्टँडमध्ये, इथे तर खरं हे बस स्थानक या तालुक्याच्या विविध घाटांपासून श्यामकांत मोरेंच्या पर्यंत, श्यामकांत मोरेंच्या नंतर अनेक आमदार झाले आणि या तालुक्याचे रावसाहेब दादा म्हणून आमदार झाले आणि त्या आमदार एसटीने प्रवास करायचे त्यांच्या शेवटपर्यंत. रावसाहेब दादांचं ते रूप पाहिलं, त्यांचा चष्मा, त्यांचे मिशा, त्यांचं त्या ठिकाणी भरदार अंग, रस्ता नाहीये, कारण ते एसटी ओळख नाही. तेवढे आता मी शिवणला आता माऊलींनी सांगितले आमदारांना की तुम्ही नक्की विकास करा. महाराष्ट्र शासनाची अशी एक स्कीम की बांधा आणि हस्तांतरित करा, पण पहिलं बांधा म्हणजे पहिलं गव्हर्नमेंटचं बांधा आणि नंतर हस्तांतरित करा. ज्याला द्यायचं ना विकासकाला त्याला नंतर द्या. इथं परिस्थिती वेगळी आहे, तिथलं आता त्याच्यात मी जाणार नाही. आता सविस्तर त्या ठिकाणी आमदार आपला झालेला आहे. मला काय अशोक पवारवर टीका करायची नाही. जेवढे बोलले माऊलींनी सोडून सगळे अशोक पवारचे समर्थक होते, सगळे सगळे अशोक पवारचे समर्थक सगळे होते. आम्ही तिकडे बी पाहिले आणि आम्ही इकडे पण पाहिले. प्रेम नक्की असलं पाहिजे. कोळपे सर आला होते माणूस, कोळपे सर तर सगळ्यांच्या पुढे होते. आणि असू दे ना, चांगलं आहे. कार्यकर्त्याच्या पाठीमागे जाणं हा काय दुर्गुण नाही. तर नेता चुकला तर त्याला त्या ठिकाणी सांगण्याची हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे. ते बापूसाहेब पिट्यांनी शिकवलं, पोपटराव गावड्यांनी शिकवलं, त्या ठिकाणी साधा धनगर समाजामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर कोकऱ्यांनी शिकवलं. साधी साधी माणसं होती, पण सर्वसामान्य माणसं नाही रे. बाबुराव आज आपण पाहतो शिरूरचा सालकरी आपण म्हणायचो, त्या बाबुरावांची सुद्धा आपल्याला दौंडकरांची आठवण झाली पाहिजे. तो माणूस एसटीने फिरायचा, पण साध्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाठीमागे एक मारुती पाटील नावाचा माणूस असायचा, तो सांगायचा अण्णा एसटी चालू झाली पाहिजे. मग बाबुराव म्हणायचा अरे एसटी चालू झाली पाहिजे, कारण आमदाराला सगळं कळत असं काय नाही, शेवट कार्यकर्तेच त्याला त्या ठिकाणी घडवत असतात. परंतु आज या तालुक्यामध्ये आता माऊली नशिबान माणूस आहे, 2009 ला मी उभं राहिलो, काही ओळख नव्हती. आपल्या बापाने इथं खूप काम केलंय. आपले बाप नगराध्यक्ष झाले आणि मार्केट कमिटी बांधली, कुणाची माय नव्हती वेगळी. इथं हुडको, अजून हुडको जे केलंय ना ते आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये हुडको गोर गरीब लोकांना जर कुणी घरं दिली असेल तर या तालुक्यामध्ये शेवटबाईंचं नाव आपल्याला घ्यावंच लागतं. तसंच उगवलं, तसंच उगवतं. आणि माऊलींच्या बाबतीत आयुष्यभर ज्याने ज्याने मदत केली, तुम्ही कधी शहरीकरण, आज आपण म्हणतो शिरूरची लोकसंख्या 26,000 झाली किंवा 25,000 झाली किंवा 30,000 झाली, पण आज लाखांनी लोकसंख्या त्या ठिकाणी वाघोलीची आहे. आणि त्या गावामध्ये माऊली कक्क्यांसारखा माणूस विधानसभेला 35,000 मताचं लीड फक्त त्या गावामध्ये घेऊ शकतो, त्याच्यापेक्षा यश असू शकत नाही. आणि ते यश त्यांना खुणवतोय. आणि म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आता तुम्हाला फक्त असं हे काय म्हणू आपण त्याला, हे फक्त अहो त्या याच्यातलं जे खर्च केला होता ना निवडणुकीमध्ये, त्यातलं काय उरलेलं दिलं तरी 25 गाड्या होती. असा जर तुम्ही याच्यावर जाऊ नका, उठवण्याचा प्रयत्न करणार असेल तर तुम्ही तुमची रेष नक्की वाढवा, दुसऱ्याची रेष कमी करण्याचा प्रयत्न करू नका. नियती तुम्हाला सोडत नाही. आणि आज या बीओटी तत्वावरचे जे काम दिलं आहे आमदार, तुम्ही इथं आला, इथं कोणी बोलणार नाही, तर प्रत्येकाचे हात त्या ठिकाणी त्या दगडाखाली आहे. कुणी बोलायचं, काय बोलायचं. मी त्या दिवशी शिवणला घेऊन बसलो की तुम्ही टेंडर केलं कसं, तुम्ही लाभार्थी किती, कसं कसं तुम्ही काय केलेलं आहे, त्याचा सगळा हिशोब मी त्यांच्याकडनं घेतलेला आहे. पण आज आमदार आपला आहे, आपण आमदाराची उंगली निरीक्षण कुणाचं होता कामा नये आणि चुकताही कामा नये, म्हणून ते काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. 70 वर्षाचा माणूस त्या ठिकाणी, आज 90 वर्ष वयाचा माणूस इथं आला आणि त्यांनी काय सांगितलं की मी एसटी मध्ये वाहक म्हणून किंवा तुमचा कंडक्टर म्हणून मी काम केलेलं आहे. असा आमदार असा असावा. 2 मिनिटांमध्ये त्यांनी तिकडे बोलवलं आणि मला हे सगळे बाजूला लावा, मला त्यांच्यावर फोटो काढू दे, ज्यांनी एसटी जपली त्याला मला जपायचं, ही भावना असली पाहिजे. आणि ती भावना लोकप्रतिनिधीमध्ये आहे. आणि म्हणून माऊलींसारखा एक चांगला द्रष्टा कार्यकर्ता.